एकीकडे हे भूमिका घेतात एकीकडे ते भूमिका घेतात अन्न उलट काँग्रेसकडे ते चेंडू ढकलून देतात वरती त्यांचं सरकार आहे खाली त्यांचं सरकार आहे म्हणून केंद्रात त्यांनी मराठ्यांसाठी स्पेशल आरक्षणाची मागणी करावी सरकारनं निश्चित या आंदोलनाची पार्श्वभूमी पाहता केंद्र सरकारनं स्पेशल अधिवेशन बोलावलं पाहिजे मराठा आरक्षणासाठी केंद्राने तातडीने विशेष अधिवेशन बोलवावे खासदार बळवंत वानखडे यांची मागणी मनोज जरांगी पाटील यांचं आंदोलन दडपलं जाणार बळवंत वानखडे यांचं मोठं वक्तव्य मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून त्यावर तातडीनं तोडगा काढण्यासाठी केंद्र शासनानं विशेष अधिवेशन बोलावलं पाहिजे अशी ठाम मागणी काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी आज पत्रकार परिषदेत केली त्यांनी स्पष्ट केलं की येणाऱ्या काळात मनोज जरांगी पाटील यांचं आंदोलन दळपण्याचा प्रयत्न आणि ही लोकशाहीसाठी धोकादायक आहे सरकारने मराठा समाजाच्या भावनांचा आदर करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा अन्यथा राज्यात मोठ्या प्रमाणावर असंतोष निर्माण होईल यांनी स्पष्टपणे सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण हक्काचं आहे दुसऱ्या समाजाचे आरक्षण काढून देण्याची गरज नाही मात्र मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे हे सरकारच्या हातात आहे आणि त्यासाठी केंद्राने विशेष अधिवेशन घेऊन कायदेशीर तोडगा काढला पाहिजे आता परिस्थिती गंभीर आहे आंदोलन पेटण्याची शक्यता आहे त्यामुळे उशीर न लावता पावले उचलली पाहिजेत भाजप नेते सतत काँग्रेसवर आरोप करत असतात पण सध्या सत्तेवर भाजपचं सरकार आहे राज्यातही त्यांचं सरकार आहे आणि केंद्रातही त्यांचं सरकार आहे मग त्यांनी निर्णय का घेऊ नये फक्त काँग्रेसला दोष देण्यात काही अर्थ नाही आज जर खरंच मराठा समाजासाठी संवेदनशीलता असेल तर भाजपने स्पष्ट भूमिका घ्यावी आणि आरक्षणासाठी तातडीनं पावले उचलावीत असे माध्यमांशी बोलताना खासदार बळवंत वानखडे म्हणाले आमचं म्हणणं ते त्यांचीच तर भूमिका आहे त्यांची तेच तर आठ आणतात ना मग एकीकडे हे भूमिका घेतात एकीकडे ते भूमिका घेतात अन्न उलट काँग्रेसकडे ते चेंडू ढकलून देतात म्हणून हे कुठंतरी थांबलं पाहिजे त्यांनी त्यांची सुद्धा स्पष्ट भूमिका असली पाहिजे की मराठ्यांचं आरक्षण द्यायचं कशा कशा पद्धतीनं द्यायचं सरकारमध्ये वरती त्यांचं सरकार आहे खाली त्यांचं सरकार आहे म्हणून केंद्रात त्यांनी मराठ्यांसाठी स्पेशल आरक्षणाची मागणी करावी आणि आरक्षण द्यावं केंद्र सरकारने विशेष अधिवेशन बोलावलं वाटत हो केंद्र सरकारनं निश्चित या आंदोलनाची पार्श्वभूमी पाहता केंद्र सरकारनं स्पेशल अधिवेशन बोलावलं पाहिजे आणि मराठ्यांचा प्रश्न हा निकाली काढला पाहिजे मुंबईमध्ये दाखल झालेली आहे उपोषणाला ते आहे कसं त्यांच्या त्यांचं आंदोलन जे आहे ते निश्चित स्वागता आहे मराठ्यांना आरक्षण देणं हे गरजेचं आहे आतापर्यंत तो प्रश्न निकाली लागला पाहिजे होता परंतु अनेक वेळा त्यांची त्यांनी आंदोलन केले असतील किंवा त्यांच्या पूर्वी सुद्धा आंदोलन जे झाले ते आंदोलन यांना त्या कारणानं दडपून टाक टाकत असतील किंवा खोटे आश्वासन देऊन गुंडाळले गेले असतील म्हणून आज तो त्यांनी जो निर्णय घेतला तो निश्चितच आमची मामची प्रतिक्रिया स्पष्ट आहे की मराठ्यांना आरक्षण हे दिलं गेलंच पाहिजे परंतु कोणाच्या हिश्श्यातून कुठला दुसऱ्यांचं कोणाचं आरक्षण काढून ते आरक्षण नाही तर त्यांना स्पेशल आरक्षण हे मराठ्यांना दिल्या गेलं पाहिजे ही आमची ठाम भूमिका आहे आजाद मैदानावर पाहिलं तर एकाच दिवसासाठी फक्त परवानगी देण्यात आली आहे काय तुला सरकार का कुठेतरी रांगी चांगला दळपण्याचा प्रयत्न करतो हो निश्चितच येणाऱ्या काळात हे तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की हे आंदोलन दळपले जाईल कारण आतापर्यंत जी काही आश्वासनं त्यांना दिल्या गेले गुलाल उधळल्या गेले डोल वाजवल्या गेले फटाके फोडले गेले पण कुठं आरक्षण अजून अजूनपर्यंत दिल्या गेलं नाही म्हणून या पद्धतीने कदाचित हे आंदोलन ते त्याचा मी म्हणेल मराठी म्हणजे वराठी भाषा सत्यानाश करतील त्यावर परिणय फुक्या ओबीसी